शक्तिपीठ. हिंदू पुराणातील कथेनुसार भगवान शिव यांनी 4 विवाह केले होते. त्यांनी हे सर्व विवाह आदिशक्तीसोबत केले होते. भगवान शिव यांनी पहिला विवाह माता सतीसोबत केला होता. माता सती ही प्रजापती दक्ष यांची मुलगी होती. पण ज्यावेळी प्रजापती दक्ष यांनी घरी एक यज्ञाचे आयोजन केले होते त्यावेळी त्यांनी सर्वांना आमंत्रण दिले होते. पण त्यांनी शिव यांना कोणतंही आमंत्रण न देता ते या यज्ञात आल्यामुळे प्रजापती दक्ष यांनी आपल्या कन्येसमोर भगवान शिव यांचा अपमान केला. हा अपमान सती यांना सहन झाला नाही. त्यांनी समोर असलेल्या अग्निकुंडात आपला जीव दिला. त्यावेळी महादेवांनी सतीचे हे मृत शरीर बाहेर काढून मृत शव घेऊन ते इकडे तिकडे भटकू लागले. त्यावेळी माता सती यांचे काही तुकडे पृथ्वीवर पडले होते. तेव्हा त्या तुकड्यांचे 51 शक्तिपीठ तयार झाले. त्यातील आपल्या महाराष्ट्रात एकूण 3.5 शक्तिपीठ आहेत. तर याच 3.5 शक्तिपीठाचा 4 दिवसाचा प्रवास होणार आहे. तर आधी तुम्हाला काही नियोजन सांगतो. यामध्ये तुम्ही काही ॲप डाउनलोड करावे लागतील, जसे की रेल्वे बुकिंग ॲप किंवा रेल्वे तिकीट न भेटल्यास ST महामंडळ बुकिंग ॲप तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेलं आहे. तिसरी ॲप म्हणजे ST महामंडळ टाईम टेबल व रेल्वेचे टाईम टेबल ॲप. या सर्व ॲप डाउनलोड करून यांची बुकिंग करून घ्यावे. यानंतर प्रवासामध्ये कुठे तुम्हाला स्वस्त अशी रूम किंवा भक्तनिवास भेटणार आहे व यासोबत कुठे महाप्रसाद मोफत भेटणार आहे याची सर्व माहिती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व स्क्रीनवर दाखवलेली आहे, तिथे तुम्ही पहा. हे सर्व नियोजन झाल्यानंतर तर चला करू हा प्रवास.
तर जय शिवराय मित्रांनो, ऑफिसला 4 दिवसाची सुट्टी मिळाल्यानंतर मी ऑफिसवरूनच प्रवास करणार आहे. प्रथम मी दर्शनासाठी कोल्हापुरातील करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाईचे दर्शन घेणार आहे. तर यासाठी मी MSIT ॲपवरून दादर ते कोल्हापूर हे तिकीट काढलेले आहे. रात्रीची 9:30ची माझी बस आहे. तुम्ही दादर ते कोल्हापूर महालक्ष्मी एक्सप्रेस रात्री 8:20ची आहे, तिचीही तुम्ही तिकीट काढून बुक करू शकता. मला हे तिकीट भेटले नाही म्हणून मी दादर ते कोल्हापूर महामंडळाची बस बुक केलेली आहे. ही बस दादर टीटीला लागते. माझी बस 9:45ला मला भेटली. तर या रात्रीच्या प्रवासात तुम्हाला घरातूनच जेवण घेऊन यावे लागेल. काही हॉटेल्स आहेत पण थोडे महाग आहेत, म्हणून घरातूनच चांगलं आहे. थोडीशी झोप घेऊन दुसऱ्या दिवशी मी सकाळी 8:30 वाजता कोल्हापूर CBS बस डेपोला उतरलो. इथून डेपोच्या बाहेरूनच श्री महालक्ष्मी देवीला जाण्यासाठी निळ्या कलरच्या बस आहेत, ती मी बस पकडली व 15 मिनिटात मंदिराजवळ त्या बसने मला सोडले व निघालो मंदिराच्या दिशेला. मंदिरात जाताना सर्वात प्रथम आपल्याला भवानी मंडप याचा प्रवेशद्वार पाहायला मिळतो. यातून आत आल्यावर उजव्या बाजूला श्री महालक्ष्मीचे मंदिर हे दिसते. तर याच मंदिराच्या बाजूला भक्तनिवास आहे, तिथे मी आंघोळीसाठी गेलो. या भक्तनिवासाची अधिक माहिती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही दिलेली आहे. फ्रेश होऊन मी निघालो आईच्या दर्शनासाठी. तर या दर्शनासाठी माझ्याबरोबर माझे वडीलही आलेले आहे. माझे गाव कोल्हापूर असल्यामुळे मी वडिलांना या दर्शनासाठी माझ्यासोबत बोलवलेले आहे. मंदिरात जाताना चप्पल स्टँडवर चप्पल व बॅग जमा करून मी निघालो मंदिराकडे.
चला तर दर्शन करू कोल्हापुरातील करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाईचे दर्शन घेऊ. एका तासात आईचे दर्शन घेऊन मी तुम्हाला मंदिराच्या बाहेरील बाजू दाखवतो. पाहू शकता मंदिराची बांधणी, कोरीव काम किती सुंदर प्रकारे केलेले आहे. तसेच मंदिराच्या बाजूला दीपस्तंभही आहे व मंदिराच्या आवारात भरपूर असे देवी देवतांचे छोटे मंदिरांही पाहायला मिळते. तसेच मंदिराला 4 प्रवेशद्वार आहे. पश्चिम, उत्तर, दक्षिण, उत्तर असे प्रवेशद्वार आहे. या सर्व बाजूंचे दर्शन घेऊन थोडी विश्रांती करून मी महाप्रसादासाठी थोडी विचारपूस केली. तेव्हा समजले की महाप्रसाद हा दुपारी 12 वाजतानंतर ते 2 वाजेपर्यंत हा मिळतो. कारण माझी पुढच्या प्रवासाची बस तुळजापूर ही कोल्हापुरातून 1 ते 1.5 या दरम्यान होती. म्हणून या वेळेत मी श्री महालक्ष्मी मंदिराच्या बाजूला असलेला छत्रपती शाहू महाराज हा राजवाडा पाहायला गेलो. पाहू शकता हा राजवाडा भवानी मंडपाच्या समोरच पाहायला मिळतो. राजवाड्यात प्रवेश केल्यावर भवानी मातेचे दर्शन होते. याच बाजूला महाराजांनी त्यावेळी केलेल्या प्राण्यांचे शिकार यांचे अवशेष पुतळे पाहायला मिळतात व त्याच बाजूला एका खोलीत महाराजांचे चित्रित फोटोही पाहायला मिळतात. इथे थोडी विश्रांती करून 11:45ला आम्ही मंदिराच्या पश्चिम दरवाजाच्या दिशेने सरळ चालत चालत कपिलेश्वर मार्केट या इथे श्री महालक्ष्मी देवीचा महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी गेलो. महाप्रसादाचा लाभ घेतला व निघालो पुढच्या प्रवासाला. व पुन्हा मी मंदिराच्या बाहेर येऊन जिथे बसने मला सोडले होते तिथून कोल्हापूर CBS डेपोला बस पकडली. कोल्हापूर बस डेपोला उतरलो. इथून तुळजापूरला जाणारी एकची मला बस भेटली. तुळजापूर दर्शनासाठी माझ्याबरोबर वडील होते, कारण त्यांची लहानापासून इच्छा होती की तुळजाभवानीचे दर्शन घ्यावे, म्हणून मी त्यांना माझ्यासोबत घेऊन गेलो. 7 तासाच्या प्रवासानंतर आम्ही 9 वाजता तुळजापूर इथे पोचलो व तिथून मी मंदिराच्या दिशेस स्वस्तात मस्त अशा रूम शोधण्यास सुरुवात केली. मंदिराच्या आजूबाजूला भक्तनिवास आहेत, पण ते सर्व फुल असल्यामुळे मंदिराच्या मुख्य दरवाजाच्या समोरच श्री बालाजी लॉज इथे मला 500 रुपयामध्ये 2 बेड रूम भेटली. तुम्ही एकटे प्रवासी असाल तर तुम्हाला इथे 1 कॉटेज बेडही मिळेल. या लॉजची अधिक माहिती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही दिलेली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. रूममध्ये फ्रेश झालो व मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वार म्हणजेच शहाजी राजे या प्रवेशद्वारावरील सुंदर अशी लाईटिंग प्रथम मी पाहिली व त्यानंतर मंदिराच्या जवळच एका हॉटेलमध्ये रात्रीचे जेवण जेवलो व पुन्हा रूममध्ये जाऊन रात्रीची झोप घेतली व त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 4 वाजता उठून आम्ही देवीच्या दर्शनासाठी जाऊ लागलो. चला तर करू दर्शन. 3.5 शक्तिपीठापैकी एक मानली जाणारी तुळजापुराची तुळजाभवानी इथे दर्शन घेऊ. राजे शहाजीराजे महाद्वारातून आत प्रवेश केल्यावर गौमुख तीर्थ लागते, त्याच्या पुढे दत्त मंदिर व त्याच्या आणखी पुढे आपल्याला उजव्या सोंडेच्या गणपतीचेही दर्शन होते. नंतर एका प्रवेशद्वारातून आत आल्यावर समोरच आपल्याला यज्ञमंडप पाहायला मिळतो. यज्ञमंडपाच्या डाव्या बाजूने आईच्या दर्शनासाठी रांग असते. त्या रांगेत आम्हीही उभा राहिलो व अर्ध्या तासात आमचे आईचे दर्शनही झाले. कारण सकाळची वेळ असल्यामुळे, सकाळी लवकर गेल्यामुळे आम्हाला अर्ध्या तासात दर्शन झाले, नाहीतर 3 ते 4 तास हा वेळ दर्शनासाठी लागतोच. यानंतर मी वडिलांना मंदिरातील मंदिरे व याची माहिती देऊ लागलो. यामधील गोंधळी पूजा, छोटमोठे मंदिराचे दर्शन घडवून आणले.
व त्यानंतर मंदिरातील चिंतामणी दगड दाखविला व त्या दगडाचे रहस्यही सांगितले. नंतर थोडी विश्रांती करून मी वडिलांना मंदिराच्या बाहेर 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री घाटशिळा याचे दर्शन घेण्यासाठी मी त्यांना नेले व या घाटशिळ्याची वडिलांना मी माहितीही सांगितली. तर याच घाटशिळेवरून पार्वती मातेने उभा राहून श्रीरामाला लंकेचा मार्ग दाखविला. रामाने देवीचे रूप ओळखल्यानंतर तू काही असा बोल केला व यानंतर या घाटशिळेचा वापर पहारी करण्यासाठी केला जाऊ लागला.
घाटशिळेचे दर्शन घेऊन झाल्यानंतर मंदिराच्या दिशेला जाताना मला कालभैरव या मंदिराचेही दर्शन झाले. मंदिराच्या सर्व ठिकाणांचे दर्शन घेऊन झाल्यानंतर मंदिराच्या आजूबाजूला महाप्रसादाची विचारपूस केली, तेव्हा समजले की इथे कोणताही महाप्रसाद मिळत नाही. त्यामुळेच थोडा बाहेर नाश्ता करून पुन्हा रूममध्ये येऊन फ्रेश होऊन मी लागलो पुढच्या प्रवासाला. तुळजापूर डेपोला आलो व इथून वडिलांचा निरोप घेतला.
व नंतर मी सकाळी 11ची नांदेड बस पकडली. तब्बल 6 तासाच्या प्रवासानंतर दुपारी 5 वाजता मी नांदेड बस डेपोला उतरलो व इथून माहूरगडला जाण्यासाठी गाडीची विचारपूस केली. तेव्हा समजले की 5:45ला माहूर ही लास्ट बस आहे, पण ती आज खूप लेट झाली. 7 वाजता मला भेटली. मित्रांनो, नांदेड बस डेपोमध्ये तुम्ही आला तर जरा सांभाळूनच, कारण मी डेपोमध्ये बसची वाट पाहताना काही प्रवासींचे मोबाईलही चोरीला गेले, तर सांभाळूनच राहा. 3 तासाच्या प्रवासानंतर मी माहूर बस डेपोला उतरलो. डेपोच्या बाहेर एका हॉटेलमध्ये मी रात्रीचे जेवण केले व तिथेच मी राहण्यासाठी रूमची विचारपूसही केली. तेव्हा समजले की इथे तुम्हाला जैन भक्तनिवास मोफतमध्ये राहण्यासाठी सोय आहे, पण रात्रीचे 10 वाजल्यामुळे इथे प्रवेश मिळत नाही.
पण देवी मातेच्या कृपेने माहूरगडावर दर्शनासाठी काही प्रवासी आले होते, त्यांच्याशी माझी भेट झाली. त्यामध्ये एक जण छत्रपती संभाजीनगरवरून आपल्या आईला दर्शनासाठी आणले होते, तर एक जण पुण्यावरून आला होता. मी त्यांच्याशी ओळख केली व आम्ही मिळून 400 रुपयामध्ये एक रूम घेतली. पाहू शकता, ही रूम डेपोच्या समोरच आहे. याची अधिक माहिती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही दिली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. रूममध्ये जाऊन रात्रीची झोप घेतली व सकाळी आम्ही लवकर 7 वाजता उठून माहूरगडला जाण्यास सुरुवात केली. माहूरगडला जाण्यासाठी माहूर डेपोच्या समोरच रिक्षा भेटतात. आम्हाला एक रिक्षावाला भेटला, त्याने आम्हाला प्रत्येकी 100-100 रुपये देऊन 400 रुपयामध्ये पूर्ण माहूरगड फिरवण्यास तयार झाला. या रिक्षावाल्याची अधिक माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. यामध्ये त्यांनी आम्हाला 4 ठिकाणी फिरवण्याचे ठरवले होते. यातील पहिले ठिकाण म्हणजे अनुसया मातेचे मंदिर. इकडे त्याने नेले आम्हाला. चला तर करू मंदिराचा दर्शन प्रवास. ओम आकृतीच्या कमानीतून आत आल्यावर 300 ते 350 पायऱ्या चढून वर आल्यावर अनुसया मातेचे मंदिराचे दर्शन होते. हे मंदिर सकाळी 9 वाजता खुले होते फक्त आरतीसाठी. त्यानंतर दुपारी 2 वाजता हे चालू होते पुन्हा. मंदिराचे दर्शन झाल्यानंतर पुन्हा आम्ही खाली उतरलो व दुसऱ्या ठिकाणी रिक्षावाल्याने आम्हाला नेले. दुसरं ठिकाण म्हणजे दत्त शिखर. इथे दत्तात्रयांचा जन्म झाला होता असे म्हणतात. 200 ते 300 पायऱ्या चढून वर आल्यावर आपल्याला शिखरावर हे मंदिर पाहायला मिळते. प्रथम दत्त गुरूंचे दर्शन घेतले व त्यानंतर मंदिराच्या आवारात असलेल्या 29 परमपूज्य महत्यांच्या समाध्यांचेही दर्शन घेतले व मंदिरात लक्ष्मीनारायण व धुनीधर दत्त अशी 2 मंदिरे पाहायला मिळतात. मंदिरात महाप्रसादही आहे. मंदिराच्या सर्व बाजूंचे दर्शन घेऊन मी निघालो रेणुका मातेच्या मंदिराकडे. चला तर घेऊ 3.5 शक्तिपीठापैकी एक मानली जाणारी माहूरगडची निवासिनी श्री रेणुका मातेचे दर्शन घेऊ.
आईचे दर्शन 15 मिनिटात झाले व मंदिराच्या आवारात मी भवानी माता, महालक्ष्मी मंदिर, शिवलिंगाची मूर्ती यांचेही दर्शन झाले. हे पाहून मी मंदिराच्या मागील बाजू असलेल्या श्री परशुराम मंदिराकडे चाललेलो आहे. मंदिरात परशुरामाचे दर्शन घेतले व त्याच्या मागील बाजूस पाण्याची विहीर आहे व इथे रोज सकाळी 11 ते 2 रेणुका मातेचा महाप्रसाद दिला जातो. मंदिराच्या सर्व बाजूचे दर्शन घेऊन आम्ही खाली उतरलो. तिथून मंदिराच्या समोरच रामगड किल्ला पाहायला मिळाला मला. चला तर करू या गडाची भटकंती. किल्ल्यावर मोजक्याच 100 पायऱ्या असेल. पायऱ्या चढून वर आल्यावर पहिल्यांदा आपल्याला खंबीर असा बुरुज पाहायला मिळतो व त्या बुरुजातूनच छोट्याशा दरवाजातून वर आल्यावर असंख्य अशा देवड्या पाहायला मिळतात. त्याच देवड्यामध्ये श्री महाकाली मंदिराचेही दर्शन होते व त्याच देवळांच्या मधोमध धान्य ठेवण्याचा हंडाही आहे. त्याच्या मागे देवाचे एक शिल्प आहे. याच देवड्यांच्या वरून मी बुरुजावर गेलो व बुरुजावरून असंख्य माहूरगडाचे दर्शन घेतले. पुन्हा खाली उतरून तटबंदीवरून पुढे चालत गेल्यावर मला असंख्य छोटे छोटे बुरुज पाहायला मिळाले. गडावर एकूण 45 बुरुज पाहायला मिळतात. त्यामधील महाकाली बुरुज, धनुष बुरुज, निशाणी बुरुज अशी वेगवेगळी नावे आहेत बुरुजांची. पुढे गेल्यावर मला राणीचा महाल पाहायला मिळाला. त्यानंतर पुढे हनुमान दरवाजाही पाहायला मिळाला. खाली उतरल्यावर तलावही पाहायला मिळाले. पुन्हा मी ज्या वाटेवरून आलो होतो त्याच वाटेने परत येऊन पुन्हा रिक्षात बसून रिक्षावाल्याने आम्हाला श्री स्वामी समर्थ महाप्रसाद या अन्नक्षेत्राकडे सोडले. या अन्नक्षेत्रामध्ये सकाळी 10:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मोफत असा महाप्रसाद दिला जातो. महाप्रसादाचा लाभ घेऊन मी निघालो रूमच्या दिशेकडे. रूम जवळच होती म्हणून मी चालत गेलो. रूममध्ये जाऊन फ्रेश झालो, थोडी विश्रांती केली व पुन्हा दुपारी 2 वाजता माहूरगड बस डेपोला पोहोचलो. इथून मी आता नाशिकमधील श्री सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी जाणार आहे. तर नाशिकला जाण्यासाठी मला काल दादा भेटले होते. त्यांनी मला इथे स्वस्तात मस्त जाण्याचा प्लॅन सांगितला. तो म्हणजे असा, चला तर पाहू. माहूरगड बस डेपोमधून मी दुपारी बस पकडली किनवट रेल्वे स्टेशनसाठी व किनवट रेल्वे स्टेशनला उतरलो व इथून 4ची आदिलाबाद ट्रेन पकडली. तर या ट्रेनचे तिकीटही कमी असते व गर्दीही कमी पाहायला मिळते. तुम्ही जर रेणुका मातेचे दर्शन घेऊन पुन्हा तुम्हाला मुंबईला जायचे असेल तर ह्या डेमो ट्रेनच्या पहिली दुपारची 1:30 वाजताची नंदीग्राम ट्रेन पकडून तुम्ही मुंबईला जाऊ शकता. पण मी नाशिकला जाणार आहे म्हणून मी या डेमो ट्रेन पकडलेल्या आहेत. तर ही आदिलाबाद ट्रेन पकडून मी पूर्णा रेल्वे स्टेशनला उतरलो. याचा लास्ट स्टॉप होता हा. व या पूर्णा रेल्वे स्टेशनवरून मी एक प्लॅटफॉर्मवरून मनमाड ही ट्रेन पकडली 9:30ची. ही पूर्ण डेमो ट्रेन, याचीही तिकीट कमी होते व ह्या ट्रेनमध्ये कोणतीही गर्दी नव्हती. रात्रीचे जेवण नाश्त्यामध्ये भागविले. त्यानंतर थोडीशी झोप घेतली. सकाळी 2 वाजता छत्रपती संभाजीनगर आल्यावर दादांचा निरोप घेतला व त्यानंतर 5:30ला मी मनमाड या रेल्वे स्टेशनला उतरलो. मनमाड रेल्वे स्टेशनवरून पंचवटी ट्रेन पकडली व 1 तासात नाशिक रोड या रेल्वे स्टेशनला उतरलो. रेल्वे स्टेशनच्या बस डेपोवरून मी नाशिक बस डेपोला बस पकडली व नाशिक बस डेपोमध्ये पोहोचून 8:30ची मी सप्तशृंगी गडाला जाणारी बस पकडली. बसने मला 2 ते 3 तासात गडावर पोहोचवले. या मातेच्या दर्शनासाठी माझ्याबरोबर एक दादाही मला भेटले.
त्यांनी मला मंदिराची सर्व बाजू दाखवण्याचा प्रयत्न केला. प्रथम त्यांनी मला शिवालय तलावाकडे नेले. तिथे स्नान केले मी व यानंतर दादा म्हणाले की 12ची आपल्याला आरतीही पाहिजे. यासाठी आम्ही फटाफट गड चढण्यास सुरुवात केली. मंदिराची पायरी पहिली चढल्यावर मला भला मोठा त्रिशूळ असा पाहायला मिळाला. त्याच्या डाव्या बाजूला महिषासूर मंदिर पाहायला मिळाले. त्यानंतर पुढे श्री गणेशाचे मंदिर याचे दर्शन झाले. आणखी पायऱ्या वर चढून आल्यावर कृष्ण मंदिर, दत्त मंदिर, पुन्हा श्री गणेशाचे मंदिर पाहायला मिळाले. आम्ही 15 ते 20 मिनिटावर नंतर गडावर पोचलो व आम्हाला बरोबर 12 वाजता आरतीचा लाभ घ्यायला मिळाला. आईचे दर्शन घेऊन गाभाऱ्यात 1 तास विश्रांती करून यानंतर मंदिरातून खाली उतरताना मंदिराच्या समोर मला शिवलिंग आकाराचा डोंगर पाहायला मिळाला. हा डोंगर मार्कंडेय ऋषींचे स्थान म्हणून ओळखला जातो. खाली उतरल्यानंतर मी निघालो महाप्रसादाच्या दिशेकडे. महाप्रसादाचा टायमिंग पाहू शकता. महाप्रसादाचा लाभ घेतला व तिथून दादाने मला शिवालय तलावाकडील आजूबाजूच्या मंदिरे दाखवली. तिथे बाजूला एक विहीर होती व तिथून पुढे चालत गेल्यावर हेमाडपंथी बांधणीचे पुरातन असे महादेवाचे मंदिरही पाहायला मिळाले. शिवलिंगाचे दर्शन घेतले तिथे व पुन्हा शिवालय तलावावरून खाली उतरून आम्ही या डोंगर दरीच्या ठिकाणी येऊन पोचलो. तर या दरीचे चित्तखडा असे नाव पडले कारण की इथे आख्यायिका अशी आहे की एका महिलेने या दरीतून खाली उतरताना बैलगाडा घेऊन ती खाली उतरली, त्यामुळे इथे चित्तखडा असे नाव पडले. ही आख्यायिका आहे. त्याच्यासमोरच मला एक सुंदर असा धबधबा पाहायला मिळाला. धबधबा पाहून पुन्हा मी परतीच्या प्रवासाला निघालो. दादांचा निरोप घेतला व गडावरून मी नाशिक रेल्वे स्टेशनला जाणारी बस पकडली. नाशिक रेल्वे स्टेशनला उतरलो व इथून मी मुंबईला जाणारी तपोवन एक्सप्रेस पकडली. त्या एक्सप्रेसने मला दादरला सोडले. पुन्हा भेटू एका नवीन प्रवासात. जय शिवराय मित्रांनो.